नमस्कार मित्रांनो, माझं नाव सीमा आहे. त्या दिवशी आमच्या घराच्या पाठीमागं एक घर आहे. त्या घरातील बांधकाम चालू होतं, म्हणजे घराला अगदी स्टाईल फरशी बसवण्याचं काम चालू होतं. त्यामुळे काही मजूर, काही कामगार तिथे कामासाठी आले होते. ते आमच्या घराच्या बाजूच्या साईडला होतं. माझ्या सासूबाईंना दुपारचं कुठे बाहेर गेलेलं आवडायचं नाही. मात्र त्या दिवशी मी घराच्या पाठीमागच्या बाजूला कपडे धुत होते. त्याच वेळेस तेथील एक कामगार साधारणतः तिशीमधला असेल आणि तरुणच होता, दिसायला खूप देखणा. तो खिडकीत उभा राहून मलाच पाहत होता. मला सुरुवातीला समजले नाही, नंतर मला समजलं. मी माझा पदर व्यवस्थित केला, मात्र त्याने माझ्यामध्ये काहीतरी पाहिलं होतं की जो सारखा टक लावून मला पाहत होता. सुरुवातीला मी लक्ष दिलं नाही, मला खूप लाज वाटली. नंतर मला पण त्याचं पाहणं खूपच आवडू लागलं. मला पण त्याच्याकडे पाहू वाटलं. आम्ही दोघं एकमेकाला पाहू लागलो. त्या क्षणामध्ये मग काय आमच्यामध्ये काय घडलं आणि ज्यावेळेस माझी सासूबाई घरामध्ये अगदी शांत आणि गाढ झोपली होती, त्यावेळेस मी त्याला बोलवून घेतलं आणि माझ्या रूममध्ये घेऊन गेले. आणि त्या घराची फरशी बसवायला आलेल्या त्या कामगारांनी भर दुपारी कसं बाई गं मला केलं आणि कसं मला खूप गार वाटलं आणि कसा सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊन माझी इच्छा पूर्ण केली. तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सीमा आहे. मी दिसायला देखणी तर आहेच, पण मी वागायला पण तशीच शांत आणि स्वभावाने पण खूपच अगदी सौम्य आहे. आमच्या आजूबाजूला खूपच नवीन लोकं आणि आम्ही जिथे राहत होतो तिथे राहायला काही महिन्यांपूर्वीच आलो होतो. ते सगळे फ्लॉटिंगची जागा होती, त्यामुळे प्रत्येकजण आपापलं घर बांधायचं. आमच्या घरामागची पाठीमागं एक जागा होती आणि तिथे पण एक नवीन घराचं बांधकाम चालू होतं. माझ्या सासूबाईला आणि त्या घर मालकांचं खूप दिवसांपूर्वी भांडण झालं होतं. आमचं आणि त्यांचं जागेसाठी भांडण झालं होतं. माझ्या सासूबाई खूपच जाड आहेत आणि त्या सतत आजारी असतात. त्याच्यातच त्यांना सारखं डोकं दुखतं आणि शुगरचा खूप प्रॉब्लेम आहे. दुपारच्या वेळेस त्या गोळ्या खातात आणि निवांत त्यांच्या खोलीमध्ये झोपी जातात.
माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं, अगदी 30-32 मधले मी, पण माझ्याकडे पाहून कोणाला वाटणार नाही की माझं वय किती आहे ते. घरात राहून आणि त्याच्यात आधीपासून मी देखणी, मी गोरीपान आहे. मग आमच्या घरी दुपारचं कोणीच नसतं. मी आणि माझ्या सासूबाई एवढेच आम्ही दोघीजणी घरी असतो. आमचे हे तर कामासाठी दुसरीकडे जात असतात. त्या दिवशी पण तसंच झालं. घरी आम्ही दोघीजणीच होतो. दुपारच्या वेळेस नेमकं पाणी सुटत असायचं आणि त्यावेळेस मी मात्र घरातली कपडे धुण्यामध्ये व्यस्त असायचे. घरातील माझे मी कपडे धुवायचे. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय की दुपारचे साधारणतः 2 ते 2:30 वाजले असतील आणि त्यावेळेस मी कपडे धुण्यासाठी घराच्या बाहेर बकेट घेऊन गेले होते. पाठीमागच्या बाजूला आमचं एक नळ आहे आणि त्याच नळावर मी कपडे नेऊन ठेवले, बकेट वगैरे, आणि नळ चालू केला. मी धुवायला कपडे अशी बसले होते की समोरच्या घरापुढे माझी नजर जाईल. मी माझे कपडे धुण्यात व्यस्त होते. थोडीशी मी झुकून कपडे धुवत होते आणि त्याच वेळेस अचानक माझी नजर समोरच्या त्या घराकडे गेली आणि मला आश्चर्यच वाटलं. त्या समोरच्या खिडकीमधून एक तरुण मलाच टक लावून पाहत होता आणि मलाच निहाळत होता. मला सुरुवातीला वाटलं की चुकून झालं असेल त्याच्याकडून, मात्र पुन्हा मी जर नजर टाकली मात्र त्याचं लक्ष माझ्याकडेच होतं. बाई गं, मी थोडीशी अगदी दचकले आणि थोडंसं मला खूप लाज वाटली. म्हणून मी थोडीशी सावरून बसले की नको बाई, हे चुकीचं आहे, माझं मन मला सांगत होतं. मात्र एकांत एवढा होता की मला राहवलंच नाही. थोड्या वेळाने आपसूक माझी नजर तिकडेच गेली. मी त्याला शोधू लागले, मात्र तो कुठेच मला दिसत नव्हता. त्यावेळेस मी म्हटलं की तो निघून गेला असेल, म्हणून मग मी जास्त विचार नाही केला. पण पुन्हा एकदा हळूच माझी नजर तिकडे गेली तर तो तिथेच त्या घराच्या समोर उभा होता आणि मलाच पाहत होता. मी हे पाहून खूपच स्तब्ध झाले आणि नकळत मला पण त्याचं पाहणं खूपच आवडलं. त्याच्या नजरेमध्ये एक वेगळी जादू होती. त्याचा चेहरा खूपच बोलका होता आणि खूपच तो राकट होता. दिसायला तो सावळा जरी असला, अंगावरती मळके जरी कपडे असले, मात्र त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी होतं. हे तर मला आता समजलं होतं, कारण की त्याचं ते पाहणं मनाला वेड लावण्यासारखं होतं. मला त्याच्याविषयी त्या क्षणामध्येच आकर्षण होऊ लागलं. नंतर माझे कपडे झाले धुवून, मी कपडे पिळले आणि बाजूलाच असलेल्या ओलानीवरती मी ते कपडे वाळत घातले. माझी एवढी नजर पण अगदी कमकुवत नव्हती की काय चुकीचं आणि काय बरोबर हे समजू नाही शकणार. मात्र त्याने बरोबर हे सगळं ओळखलं होतं की मी त्यालाच पाहते ते. थोड्या वेळानं असाच वेळ गेला. आता दुपारचे 3 वाजले होते. मी सासूबाईंना गोळ्या देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेले. सासूबाईंनी मला खूप हाक मारले होते, मात्र कपडे धुण्याच्या भरात मी त्यांचा आवाजच ऐकू नाही शकले. लगेच मी टेबलवरच्या गोळ्या घेतल्या आणि पाण्याचा एक ग्लास घेऊन सासूबाईंच्या खोलीमध्ये गेले. त्या मला म्हटल्या, काय गं सीमा, एवढी कशा दंग झाली? किती उशीर झाला मी तुला हाक मारते आणि एकदासुद्धा तू आवाज दिला नाही. मी म्हटलं की आत्या, नळ चालू होता, त्याच आवाजाने मला काहीच समजलं नाही. त्या म्हटल्या की बरं, काम झाल्यावर पाठीमागचा दरवाजा वगैरे लावून घे. मी म्हटलं की हो. आत्याबाईंना मी गोळ्या दिल्या, गोळ्या खाल्ल्या आणि त्या लगेच अगदी आराम करू लागल्या. बसल्या जागी त्यांना लगेच झोप यायची, कारण की गोळ्या खाल्ल्यानंतर त्यांच्या डोळ्यावर खूप पेंग येत असायची आणि त्यांना झोपेतून जागं केलेलं आणि अगदीच डिस्टर्ब केलेलं अजिबात आवडायचं नाही. सासू त्यांच्या खोलीमध्ये होत्या. त्या म्हटल्या की जाताना त्या रूमचा दरवाजा पुढे ओढून घे. मी म्हटलं हो आत्या. मग काय, सासूबाई झोपल्या आणि मी दरवाजा पुढे ओढला. मी मात्र पुन्हा माझी नजर त्या दरवाजाकडेच खेळली आणि त्या समोरील घरापाठीमागचे असलेले बांधकाम चाललेले मला तिथे जावंसं वाटलं. एवढं काय आकर्षण निर्माण झालं होतं त्या तरुणाबद्दल मला, हे माझे मला समजत नव्हतं की नक्की असं का होऊ लागले ते. तरी पण मी पुन्हा त्या पाठीमागच्या दरवाजात गेले आणि तिथे उभे राहिले. त्याच वेळेस मला दिसलं की तो तरुण मात्र तिथे अजून तसाच आहे. त्याच्या जोडीला अजून पण कोणीतरी असेल असं मला वाटलं नाही. म्हणून मग काय, त्याने तिथे उभा राहून मला हात केला आणि हळूच हातानेच इशारा केला. मी मात्र हसले आणि मला पण खूपच घाई झाली होती त्याला भेटण्याची, असंच माझं मन म्हणू लागलं. त्याने मला त्याच्याकडे बोलवलं, मात्र मी नको म्हटलं. त्यावेळेस तो म्हटला की मी येऊ का तिथे? मी म्हटलं नको नको. अगदी आमच्यामध्ये काहीच अंतर होतं, काहीच पावलांचं. आणि मग काय, तो त्या घरातून खाली उतरून आमच्या घराच्या कोपऱ्यात आला आणि मला बोलण्याचा प्रयत्न करू लागला. माझं मात्र काळीज धडधड करत होतं. मी माझ्या आयुष्यात असं पहिल्यांदाच काहीतरी वागत होते आणि मला मात्र तसं करायचं नव्हतं. मात्र मनाची एवढी मी अगदी धीट झाली होती की आता मला त्याच्याशी भेटल्याशिवाय काही सुचत नव्हतं आणि एवढं त्यांनी काही क्षणामध्ये मला वेड लावलं होतं. मग काय, तो येऊ लागला तशी मी घरातून बाहेर आले आणि आतमध्ये आवाज जाऊ नये म्हणून दरवाजा पुढे ओढला. तो नक्की मला काय म्हणणार ह्याचीच मला खूप ओढ लागली. तो आल्यानंतर मला म्हटला की तुम्ही खूपच सुंदर दिसता. मला मगाशी तुम्ही का पाहत होता? हे ऐकल्यानंतर मी काय बोलू तेच मला समजत नव्हतं. मी म्हटलं की तुम्हीच मला पाहत होता म्हणून मी तुम्हाला बघत होते. तो म्हटला की का हो, मी आवडलो का तुम्हाला? मी नाही पण म्हणू शकत नव्हते आणि होकार पण देऊ शकत नव्हते. तो म्हटला बोला ना, अशा लाजू नका. मी मात्र शांत उभी होते. तो म्हटला की भेटायचं का आपण, मला तुम्ही खूप आवडला. मी नको म्हणत होते. तो म्हटला की असू द्या ना, कारण की परत मी इथे कामाला येतोय की नाही माहीत नाही. मी म्हटलं तुम्ही एकटेच दिसताय. तो म्हटला की हो, मी एकटाच आहे, बाकीचं काम उद्या दुसरे मजूर येऊन करणार आहेत आणि पण आज मात्र मी एकटाच आहे, कारण की आज मी नुसतं त्या फरशीचं कटिंग करण्यासाठी आलो आहे, तर उद्या सगळे असतील, उद्या तर मला भेट पण होणार नाही. मी म्हटलं हो ठीक आहे, पण कुठे भेटायचं? तो म्हटला की चला, त्या घराचं काम चालू आहे तिथे कोणीच येत नाही. मी म्हटलं नको. तर तो म्हटला हो चला ना, मालक पण आता येणार आहेत आणि त्यांची काही गॅरंटी नाही येतील की नाही, मात्र तोपर्यंत तर तुम्ही चला. मी म्हटलं नको, माझ्या सासूबाईंचं आणि त्या मालकाचं भांडण आहे, चुकून माझ्या सासूबाईंनी बघितलं किंवा त्या मालकाने मला तिथे पाहिलं तर उगीच अजून भांडण होईल आणि नंतर खूप मोठा मॅटर होईल. तो म्हटला की मग काय करायचं आपण? मी म्हटलं की असं करूया, तुम्ही माझ्या रूममध्ये चला, कारण की आमच्या घरी कोणीच तसं माझ्या रूममध्ये येत नाही आणि दुपारच्या वेळेस तर कोणीच नसतं. तो म्हटला मी लगेच तयार आहे. बाई गं, त्याचे सगळे कपडे मळलेले आणि धुळीने माखले होते, पण मला त्याच्यामध्येच काय दिसत होतं माहीत नाही. मी सगळं विसरले होते. मग काय, मी म्हटलं मी पुढे जाते, मी बोलवल्यानंतर या. मग काय, मी घरामध्ये आले आणि पाहिलं की घरात कोणी जागं तर नाही. मी लगेच माझ्या रूमचा हळूच दरवाजा उघडला आणि त्याला पण याला मी इशारा केला. त्याला मी बोलून माझ्या रूममध्ये नेलं आणि माझा दरवाजा लावला. आत्यांना माहिती होतं दुपारच्या वेळेस मी पण अगदी झोपी जाते आणि रूममध्ये आराम करते, त्यामुळे त्या तर मला उठवणारच नव्हत्या. रूमचा दरवाजा जसा मी त्याला आतमध्ये घेऊन लावला तर बाई गं, त्याने मला जवळच ओढलं आणि मिठीत घेतलं. मी मात्र वेडीपिशी झाले आणि म्हटलं अहो एवढी घाई? तो म्हटला की काय करणार, तुमचं सौंदर्यच असं आहे की मी स्वतःला रोखू शकत नाही. त्यावेळेस तो मला म्हटला की मी पहिल्यांदाच असं कोणासोबत करतोय, तुम्ही खूपच आवडला. आणि तेव्हाच ठरवलं की नाही, आज काही पण हो, तुमच्यासोबत आनंद घ्यायचाच. मी म्हटलं की हो, मला पण तू खूपच वेगळाच वाटला, तुझ्यामध्ये नक्कीच काहीतरी असेल जे मला वेड लावत आहे. मग काय, तो मला म्हटला की आजपासून मी इथे किती दिवस कामाला असेल माहीत नाही, मात्र रोज दुपारी आपली भेट होईल. मी म्हटलं की हो. मी म्हटलं जास्त जोरात आवाज नको करू, कारण की भिंतीला पण कान असतात, कोणी ऐकलं तर काय होईल. तो म्हटला की बरं ठीक आहे, आपण बोलणं कमी मात्र काम जास्त करूया. मी म्हटलं हो, तुम्ही म्हणाल तसं.
जवळ घेऊन आम्ही एकमेकांच्या ओठाओठ टेकले आणि तिथूनच आमचा हा सुंदर प्रवास सुरू होऊ लागला. दोघांमध्ये आता कसलंच अंतर नव्हतं, फक्त होतं प्रेम. एकमेकांच्या भावना मी शांत करू लागलो. ज्यावेळेस माझ्या नजरेसमोर त्याचं दृश्य दिसलं, मी आश्चर्यचकित झाले. खरंच एवढा कमालीचा तर कधीच कोणाचा पाहिला नव्हता जेवढा की त्याचा होता. मी वेडीपिशी होऊ लागले होते. तो वेड्यासारखं मला सुख देऊ लागला होता. मी त्याला रोखू शकत नव्हते. मात्र तो मला म्हणाला की तुझी सुंदरता मी फक्त दुरून पाहत होतो, मात्र खरंच काही सुंदर गोष्टींचा आनंद जवळ आल्यावरच मिळतो. आणि तिथेच तो मजूर मला सुख देऊ लागला होता. मग काय, आमचं प्रेम तिथेच खुललं आणि तो सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला. माझ्या तोंडून मधाळ आणि मंजूळ आवाज निघताना तो म्हटला की वा, हे आवाज ऐकण्यासाठी तर माझे कान किती तरसत होते. इतक्या उशीर मी मात्र हेच ऐकण्यासाठी वेडापिसा झालो होतो. खरंच ग, तू दिसायला जेवढी सुंदर आहे, तुझा आवाज अजूनच गोड आहे, असं म्हणून तो सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला होता. भर दुपारी हे सगळं होत होतं, मात्र त्याचा आनंद कधीच मी विसरू शकले नाही. मित्रांनो, त्याच्यानंतर मी त्याला म्हटलं की तू हळूच आता रूमच्या बाहेर जा. त्याला बाहेर जाण्यासाठी मी मदत केली आणि तो पुन्हा कामामध्ये गुंतून गेला. मग काय, तिथून पुढे तो किलेर एक आठवडा तिथे काम करण्यासाठी येत असायचा. मात्र त्याची वाट पाहत मला रात्र जायची, कधी आमची भेट होती. भर दुपारी आमची भेट व्हायची आणि तेव्हा मला सुख मिळायचं. अगदी घरातली माझी सासूबाई पण म्हणायची की सुनबाई, आजकाल तू खूपच आनंदी राहते, असाच राहत जा आणि असंच तुझा चेहरा खूप चांगला दिसतो. मात्र त्यांना काही माहीत होतं की मला आजकाल कोण सुख देत आहे ते आणि कसला सुंदर अनुभव मिळतोय ते. तर कशी वाटली मित्रांनो ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.